हैदराबाद स्टेट बॅलिटेल एकोणीसशे बंजारा समाज बांधवांना अनुसूचित समाज प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा यासाठी ही अभूतपूर्व मोर्चा आज या ठिकाणी आला या मोर्चेत अनेक मान्यवर आले त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही आपलं आप गो समाज आहे बांधव आपल्यापैकी असेल पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य मराठवाड्याचं मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळात पण आज मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेन कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खास सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद बॅजेट लागू केलं माननीय मुख्यमंत्री असला कोणी उपमुख्यमंत्र्यांचा अभाव मानन छाती ठुरकून कारण ते आत्ता झालंय त्या गॅजेट मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला आरक्षण राज्य सरकारने विचार करावा लागेल भले आप्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या, या मराठवाड्यात हैदराबाद गॅजेट प्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो बंजारा समाजाला तेलंगणात एसटी आहे राजस्थानात एसटी आहे कालपुटे साहेब आजी सुद्धा एसटीच तिकडं असला या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा माझा व्यक्तिगत लढा माझ्या सरकार नशीबवान मीच आहे राजे मंत्री असतो तर या मोर्चाला याचा आलेलो असतो या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज बंजारा समाजाच्या आरक्षणा सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता याच्या सारखं <स्थित> म्हणून या ठिकाणी मी सरकारला विनंती करीन हैदराबाद कॅबेट मध्ये अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे एसटी आपण नेलो होणार एस याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास व्यक्त करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या, या बंदाला समाजाला राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी आपले पराजमय झाला असतात जास्त बोलायचं नाही प्रत्येक तो प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत या बीड जिल्ह्याच्या वारी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत इथे आलेल्या अर्ध्या लोकांना ओळखू शकतो एवढा आपला काय म्हणून हा मी एवढा सांगेल की ह्या लढा थांबणार नाही जोपर्यंत केस मिळत नाही आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करू या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू आपण सेल सेह सोबत नाही अंतिम सदैव सोबत जय